घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. केंद्र आणि राज्य सरकार प्रभावीपणे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी काम करत आहे. युनेस्कोच्या यादीमध्ये छत्रपती शिवरायांनी बांधलेल्या किल्ले सिंधुदुर्ग आणि छत्रपतींची आरमार राजधानी असलेल्या किल्ले विजयदुर्गचा समावेश नुकताच झाला आहे. प्रत्येक शिवप्रेमी आणि सिंधुदुर्गवासियांसाठी ही अभिमानाची बाब आहे. शिवरायांच्या विचारावर चालणारा मावळा म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. यासाठी पंतप्रधान मोदी यांचे आभार मानतो. मुख्यमंत्री फडणवीस आणि सांस्कृतिक मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी यासाठी पाठपुरावा केला होता. खासदार नारायण राणे यांनीही यासाठी महत्त्वाच्या विषयावर केंद्र सरकारकडे पत्राद्वारे पाठपुरावा केला होता. शिवरायांनी बांधलेल्या ऐतिहासिक किल्ल्याचे संवर्धन करणे आणि हा ऐतिहासिक वारसा पुढील पिढीकडे सोपवण्यासाठी आता आणखीन मदत होईल. राज्य, देश आणि जगभरातील पर्यटक आता मोठ्या संख्येने सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग किल्ल्याला भेट देतील, अशी प्रतिक्रिया मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी दिली.
आजची पत्रकार परिषद आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या संदर्भात आणि सिंधुदुर्गाच्या विकासासंदर्भात ज्या काही महत्त्वाचे निर्णय झालेले आहेत केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या पातळीवर, ते अजून विस्तृत पद्धतीने सिंधुदुर्गच्या जनतेपर्यंत पोचावेत. आपलं हे महायुतीचं सरकार, आमचं केंद्रातलं आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात असलेलं एन डी ए सरकार हे किती प्रभावी पद्धतीने काम करताय आणि खऱ्या अर्थाने ह्या जिल्ह्याच्या विकासामध्ये हे सरकार आल्यापासून किती महत्त्वाचे बदल होत आहेत, घेतलेल्या निर्णयाचं प्रतिबिंब हे लोकांच्या भविष्यावर कसं पडेल या सगळ्या गोष्टीवर प्रकाश टाकण्यासाठी आज आपल्या सगळ्यांना आमंत्रित केलेलं आहे.
सरकारची कामं, सरकारने घेतलेले निर्णय हे लोकांपर्यंत पोचणं फार गरजेचं झालेलं आहे असं मला वाटतं आणि आजच्या काळात तर अजून महत्त्वाचं आहे, कारण का चांगल्याला चांगलं म्हणणं आणि चांगल्या कामाचं कौतुक होणं हे तसं आता क्वचितच आपल्याला ऐकायला मिळतं. आणि म्हणून सरकार, निवडून गेलेलं सरकार, आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात असलेलं सरकार नेमकं काय काम करत आहे हे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून जनतेपर्यंत समजलं पाहिजे, जेणेकरून आमच्या राजकीय प्रतिस्पर्धींना, विरोधकांना त्यांनाही कळेल की जनतेने आम्हाला निवडून दिल्यानंतर या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काय बदल होत आहेत हे आमच्या विरोधकांना कळलं पाहिजे आणि थोडं आमच्या मित्रपक्षांनाही कळलं पाहिजे, जेणेकरून विधानसभेमध्ये सरकार विरोधातली काही भाषणांचा धार हा थोडा कमी होईल असा अपेक्षा मी व्यक्त करतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे युनेस्कोच्या यादीमध्ये आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मधले छत्रपती शिवरायांचे दोन किल्ल्यांचा उल्लेख आलेला आहे. छत्रपती शिवरायांनी जे हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्या स्वराज्य स्थापनेमध्ये सिंधुदुर्ग किल्ला आणि विजयदुर्ग किल्ला याच्या दोन्हीचं फार महत्त्व आहे. या दोन्ही किल्ल्याचा उल्लेख आता युनेस्कोच्या यादीमध्ये आलेला आहे. हे प्रत्येक शिवप्रेमीसाठी आणि माझ्या प्रत्येक सिंधुदुर्ग वासियासाठी हा एक अभिमानाचा क्षण आहे. कालपासून प्रत्येकजण जल्लोष करतोय आणि ह्यासाठी मी देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांचं मनापासून आभार मानेन की खरा शिवभक्त कसा असतो, शिवरायांच्या विचारांवर चालणारा मावळा, ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमचे आदरणीय मोदी साहेब आहेत. कारण का ह्या युनेस्कोच्या यादीमध्ये आपल्या महाराजांच्या किल्ल्याला मान मिळणं हेच आमच्या मोदीजींची आंतरराष्ट्रीय पातळीवर असलेली ताकदीचं खरं उदाहरण आहे. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि या खात्याचे सांस्कृतिक खात्याचे मंत्री आमचे आदरणीय आशिष शेलार साहेब यांनी ज्या पद्धतीने हा पाठपुरावा केला आणि आपल्या राज्यामधले शिवरायांचे किल्ले आज युनेस्कोमध्ये आणण्यासाठी जी जी ताकद लावली, जे जे कागदपत्र पुरवले, त्याचमुळे यादीमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे. विजयदुर्ग आणि सिंधुदुर्गासाठी सन्मान्य खासदार राणे साहेबांनी केंद्र सरकारकडे प्रा असंख्य पत्रव्यवहार केले, काही महत्त्वाच्या विका विषयावर प्रकाश टाकला आणि त्यामुळे पण या पूर्ण कामाला हातभार लागला आहे. म्हणून त्यांचेही मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी मनापासून आभार मानतो. युनेस्कोच्या यादीमध्ये आल्यानंतर निश्चित पद्धतीने महाराजांनी जो ज्वलंत इतिहास घडवला त्या ज्वलंत इतिहासाला ज्वलंत इतिहासाचं जतन करणं, पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं आणि ह्या किल्ल्यांच्या एकंदरीत विकासासाठी, संवर्धनासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक ताकद आता अजून आमचे केंद्र सरकार आणि आमचं राज्य सरकार देईल, हा विश्वास या निमित्ताने मला व्यक्त करायचा आहे. पर्यटनामध्ये निश्चित पद्धतीने ह्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाढ होईल. आताही जगभरातले पर्यटक आमच्या ह्या दोन्ही किल्ल्याकडे येतातच, पण आता युनेस्कोमध्ये आल्यानंतर आंतरराष्ट्रीय पातळीवर परून पण आमच्या शिवरायांचे हे दोन्ही किल्ले जे आदर्श आहेत त्यांना पाहण्यासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी करतीलच, असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.